2 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात वीज उद्योगाच्या खाजगीकरणाच्या विरोधामध्ये वीज कामगार, अभियंते व वीज कर्मचारी यांचं द्वारसभा सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर आज खामगाव उपविभागीय कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा कर्मचाऱ्यांचा आणि अभियंत्यांचं या ठिकाणी द्वारसभा सुरू आहे. याचा आपण थेट दृश्य पाहत आहोत.
वीज अधिकारी वीज कर्मचारी संयुक्त कृती समितीचा खाजगीकरण बंद करा.
विजय असो, विजय असो. बंद करा, बंद करा.
खाजगीकरण बंद करा.
बंद करा, बंद करा.
अरे आवाज दो. हमारी ताकद.
हमारी युनियन.
आजच्या आंदोलनासंदर्भात सर, काय नेमकं कारण?
आजचं जे काही आंदोलन आहे, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जे काही खाजगीकरणाचे वारे, निजीकरणाचे जे काही वारे वाहत आहेत, खास करून वीज उद्योगाच्या बाबतीत, वीज उद्योग कसा अदानी, अंबानी, अदानी यांच्या घशामध्ये जाईल या प्रकारचं जे काही राजकारण सुरू आहे, एकीकडे हा वीज उद्योग घाट्यामध्ये चालत आहे असं दर्शवायचं आणि त्यामुळे लोकांना चांगली सेवा देता येत नाही हे सुद्धा पब्लिकमध्ये दाखवायचं आणि हा उद्योग खाजगीकरणामध्ये काढायचा, हा जो काही प्रयत्न आहे हा जवळपास 2002पासून हा सर्व प्रकार सुरू आहे. परंतु सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधामुळे आजपर्यंत ही जे सार्वजनिक मालमत्ता आहे ही सार्वजनिकच राहिलेली आहे, ही टिकून आहे. परंतु जेव्हा हे क्षेत्र खाजगीकरणामध्ये जाईल तेव्हा आज जे काही शेतकऱ्यांना वीज माफी जी झालेली आहे ही तेव्हा होईल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा आपल्या या देशाचासुद्धा कणा आहे. तो जे पिकवतो त्याच्यामुळं आज हा देश आपला चालून राहिलेला आहे.
खाजगीकरणाने सर आपल्या कर्मचारी जे अभियंते आहेत किंवा वीज कर्मचारी आहेत यांच्यावर काय परिणाम होतील?
यांच्यावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही आणि तो संघटना म्हणून मी ग्वाही देतो की कोणाच्याही केसाला धक्का लागणार नाही. कोणालाही कमी करायचं काम जर होत असेल तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व कर्मचारी, अभियंते सर्व जसं मध्य प्रदेशमध्ये सुरू आहे त्याच प्रकारचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये सुद्धा उभं राहील एवढंच आहे.
या आंदोलनातून आपण सरकारला काय इशारा देसाल?
सरकारना हे दाखवून द्यायचं आहे की कामगार ताकद यापूर्वीसुद्धा हा महाराष्ट्र आणि संयुक्त महाराष्ट्राचे जे काही लढे झालेत त्या लढ्यामध्ये सुद्धा कामगार होते जे 108 हुतात्मे झालेत ते सुद्धा त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत आणि कामगारांची ती ताकद आहे हे त्यांना आम्हाला दाखवून द्यायचं आहे. यापुढे जर ते खाजगीकरणाचे आणखी जर कुठलेही पावलं उचलतील तर कामगार शक्ती ही नेहमी त्यांना आडवी येणार आहे, एवढंच.
येत्या 9 तारखेला आपण जे आंदोलनाचं हे पुकार केलेला आहे, एल्गार आहे आपला, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
त्या संदर्भात आम्ही एवढंच सांगणार आहे, येत्या 9 तारखेला पूर्ण देशभर आणि ते जे काही आंदोलन आहेत याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सर्व कामगारांनी यायचं आहे. कारण मी या संघटनेचा आहे म्हणून माझी संघटना त्याच्यामध्ये नाही आणि मी या आंदोलनामध्ये येत नाही, ही भूमिका कामगारांनीसुद्धा घेऊ नये, कारण हा उद्योग टिकेल तर कामगार राहील. म्हणून सर्वांना एवढंच सांगेल की सर्व कामगार म्हणून या येत्या 9 तारखेच्या संपामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे आणि आपली कामगारांची एकजूट, कामगारांची ताकद या शासनाला आणि या प्रशासनाला दाखवून द्यायची आहे.
9 तारखेचं जे आंदोलन आहे सर, या आंदोलनाचं जे वीज ग्राहक आहे यांच्यावर काही परिणाम होणार आहे का?
यांच्यावर फार मोठा परिणाम होणार आहे, कारण स्मार्ट मीटर आत्ता आपण पाहिलेले आहेत. स्मार्ट मीटर बदलण्याचं काम हे सुरू झालेलं आहे.
हां,
बऱ्याच ठिकाणी स्मार्ट मीटर बदलले गेलेत. आपण हे सुद्धा पाहिलेलं आहे, तुमच्या पेपर मीडियामध्ये सुद्धा छापून आलेलं आहे की ज्या ग्राहकाला पूर्वी 400 रुपये बिल यायचं त्या ग्राहकाला 4000 रुपये कसं बिल झालं, हे सुद्धा प्रकार त्याच्यामध्ये झालेले आहेत. आपण सर्व समजू शकतो. पुढे तेच त्याच्यामध्ये सिम कार्डसुद्धा टाकल्या जाणार आहेत. आपण हा सार्वजनिक उद्योग होता म्हणून पूर्वीपासून झोपडपट्टी एरियामध्ये सुद्धा आपण मीटर दिलेले आहेत, तिथं लाईन दिलेली आहे. तो गरीब ग्राहक रोजचा जो कमावणार आहे तो त्या सिम कार्डमध्ये त्याचा बॅलन्स मारू शकेल का, त्याच्या घरामध्ये वीज राहील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पूर्वीचे दिवस जे होते की एखाद्याच्या जो काही म्हणजे श्रीमंत असेल, गर्भश्रीमंत असेल, त्याच्या घरामध्येच फक्त लाईन राहायची आणि गरिबाच्या झोपड्यामध्ये कंदील राहायचा, तेच दिवस या महाराष्ट्रावर यांचं आणण्याचं षडयंत्र आहे. कृपया ग्राहकांनीसुद्धा याची नोंद घ्यायची आणि ग्राहकांनीसुद्धा या ज्या हे जे काही आंदोलन आहे हे फक्त वीज ग्राहक म्हणजे वीज ग्राहकांसाठी आहे, कर्मचाऱ्यांसाठी नव्हे. कारण उद्योग टिकवणं हीच आमची जबाबदारी आहे, परंतु हा सार्वजनिक मालमत्ता आहे, हे टिकवण्याची जबाबदारीसुद्धा ग्राहकांची आहे. त्यांनीसुद्धा पाठिंबा या आंदोलनाला द्यायचं, एवढंच बोलतो.
Okay, thank you sir. आज संपूर्ण राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या जो खाजगीकरणाचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण राज्यात आज
अधिकारी अभियंता संयुक्त कृती
अभियंता वीज कार्यालयासमोर सर्वांचा द्वारसभा होत आहे. याच अनुषंगाने आज खामगाव शहरामध्ये सुद्धा
विद्युत क्षेत्राचे खाजगीकरण बंद करा.
विभागीय कार्यालय महावितरण खामगाव येथे सर्व अभियंता आणि कर्मचारी यांचं आंदोलन सुरू आहे.
विद्युत क्षेत्राचे खाजगीकरण बंद करा. अरे आवाज दो, तुम्हारी ताकद.
याचं थेट दृश्य आपण पाहत आहोत सुवर्ण जागृती न्यूज नेटवर्क.